नेवासा तालुक्यातील भेंडा गावाजवळ बस प्रवासात महिलेला त्रेचाळीस हजार रुपयांचे दागिने व रोख रक्कम चोरीस. नेवासा तालुक्यातील भेंडा परिसरात नाशिक ते शेवगाव बस प्रवासादरम्यान एका महिलेकडून अज्ञात चोरट्याने तब्बल त्रेचाळीस हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी मंजुश्री सचिन कदम, वय पस्तीस, राहणार सुरेगाव, ता. कोपरगाव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार, त्या पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आपल्या माहेरी अंतरवली, तालुका नेवासा येथे जाण्यासाठी बसने प्रवास करत होत्या. नेवासा बस स्थानकावरून त्यांनी नाशिक ते शेवगाव या बसमध्ये चढून कुकाणा या थांब्याचे तिकीट घेतले. बसमध्ये गर्दी असल्यामुळे त्या उभ्याच प्रवास करत होत्या. त्यांच्याकडे एक प्रवासी बॅग होती, ज्यात कपडे, सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम ठेवलेली पिशवी होती. भेंडा गावाजवळ बसमध्ये दोन अनोळखी महिला चढल्या व त्यांच्याजवळ उभ्या राहून धक्काबुक्की करू लागल्या. त्यामुळे मंजुश्री कदम यांचे बॅगेकडे लक्ष राहिले नाही. कुकाणा येथे उतरल्यावर व माहेरी पोहोचल्यावर त्यांनी बॅग तपासली असता सदर पिशवी हरवलेली असल्याचे लक्षात आले. चोरीस गेलेल्या वस्तूंमध्ये वीस हजार रू किमतीचे सोन्याचे कानातील दागिने, दहा हजार रू किमतीची अंगठी, दोन हजार रू किमतीची नथ, चार हजार रू किमतीची चांदीची पैंजण व जोडवे, सात हजार रू रोख रक्कम, पाचशे व दोनशे रुपयांच्या नोटा असा एकूण त्रेचाळीस हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. मंजुश्री कदम यांनी या चोरीसाठी भेंडा येथून चढलेल्या दोन अनोळखी महिलांवर संशय व्यक्त केला आहे. नेवासा पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.